नमस्कार, Barshi Sancharमध्ये मिळून साऱ्याजणीच्या वतीनं आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपण काव्यवाचन घेत असतो, वेगवेगळ्या कवींच्या कविता ऐकत असतो. यावेळेस आपण पी. सावळाराम यांच्या कविता ऐकणार आहोत. पी. सावळाराम हे कवी मूळचे कोल्हापूरचे, राजाराम कॉलेजमध्ये त्यांचं शिक्षण झालं आणि पी. सावळाराम यांच्या बाबतीत एक उल्लेखनीय बाब म्हणजे त्यांनी ज्या ज्या कविता लिहिल्या त्या कवितांना वसंत प्रभूसारख्या संगीतकारांनी, अनेक दिग्गज संगीतकारांनी त्यांच्या कवितांना चाली लावल्या आणि त्या सगळ्या कविता या गाणी म्हणून चित्रपटामध्ये आविष्कृत केल्या गेल्या, सादर केल्या गेल्या. गृ गृहस्वामिनी, कन्यादान, मोलकरीण यासारख्या अनेक अजरामर जुनी जी चित्रपटं आहेत त्यामध्ये त्यांची अनेक गाणी, गंगा जमुना, डोळ्यात उभा का किंवा मानसीचा चित्रकार तो, अशी अनेक गाणी त्यांनी दिलेली आहेत. आणि यामुळे त्यांना कुसुमाग्रजांनी जनकवी म्हणून उपाधी दिलेली आहे. असे जनकवी म्हणून संबोधले जाणारे पी. सावळाराम यांच्या कविता आपण काव्यवाचनाच्या रूपानं आज ऐकणार आहोत. ऐकूयात. सुरुवातीला माधवीताई सादर करतील.
लेक लाडकी या घरची, होणार सून मी त्या घरची. सौख्यात वाढलेली प्रेमात न्हालेली, सौख्यात वाढलेली प्रेमात न्हालेली, कळी कळी फुलून ही चढते मंडपी वेल मायेची, होणार सून मी त्या घरची. समताच भातुकली चिमुकली ती बाहुली, समताच भातुकली चिमुकली ती बाहुली, आली वयात खुदू खुदू हसते होऊन नवरी लग्न लग नवरी लग्नाची. खुदू खुदू हसते होऊनी नवरी लग्नाची, होणार सून मी त्या घरची. हे माहेर सासरते ही काशी रामेश्वर ते, हे माहेर सासरते ही काशी रामेश्वर ते, उजळीते कळस दो घरचे, चंद्रिका पूर्णचंद्राची, होणार सून मी त्या घरची, लेक लाडकी या घरची. नमस्कार.
किती सुंदर. हे अशा कवितांना चाली लावल्यामुळं ती गाणी म्हणून अजरामर झालेली आहेत. परंतु मूळ स्वरूपात ज्यांनी कविता कशा स्वरूपात लिहिल्यात ते सादर करण्या केल्यानंतरच त्याचं महत्त्व एक आपल्याला वेगळ्या स्वरूपातून लक्षात येईल, म्हणून हा प्रयत्न तृप्तीताई कविता सादर करतील.
जिथे सागरा धरणी मिळते, जिथे सागरा धरणी मिळते, तिथे तुझी मी वाट पाहते. डोंगर दरीचे सोडून घरते, पल्लव पाचूचे सोडून नाते, हर्षाचा जल्लोष करून देशप्रीती नदीच्या एक रूपते, तिथे तुझी मी वाट पाहते. वेचीत वाळूत शंख शिंपले, रम्य बाल ते जिथे खेळले, खेळाचा उल्हास रंगात येऊनी, धुंदीत यौवन जिथे डोलते, तिथे तुझी मी वाट पाहते.
वा,
बघुनी नभीचे चंद्र कोरती, सागर हृदयी वर्मी उठती. सुखदुःखांचे जिथे सारखे, प्रीत जीवने ओढ लागती, तिथे तुझी मी वाट पाहते, तिथे तुझी मी वाट पाहते.
खूप छान. यानंतर ममताताई कविता सादर करतील.
गंध फुलांचा गेला सांगून, गंध फुलांचा गेला सांगून, तुझे नि माझे व्हावे मिलन. सहज एकदा जाता जाता मिळून हसल्या आपल्या नजरा. दो हृदयांच्या रेशीम गाठी प्रीत मोहना गेली वा बांधून. गंध फुलांचा गेला सांगून. विरह संपता मिलनाची अमृत गोडी चाखीत असता, सख्या अवचित जवळ येता ढळे पापणी गेले लाजून. गंध फुलांचा गेला सांगून. मनामनांच्या हर्षकळ्यांची, मनामनांच्या हर्षकळ्यांची आज गुलाबी फुले जाहली. वरमाला ही याच फुलांची गुंफून सखया तुलाच वाहीन, गुंफून सखया तुलाच वाहीन. गंध फुलांचा गेला सांगून, तुझे नि माझे व्हावे मिलन, तुझे नि माझे व्हावे मिलन.
वा, खूप छान. रसिक हो, लक्षात आपल्या सगळ्यांना आलंच असेल, जे आम्हाला पण लक्षात आलं की कागदावर जेव्हा कविता आविष्कृत होते, रेखाटली जाते, तेव्हा त्यांच्याकडे शब्दांचा आणि विचारांचा एवढा समृद्ध ठेवा आहे की केवळ यमक जुळावं म्हणून त्यांनी शब्दांची बांधणी केलेली नाही आहे, तर प्रत्येक ओळीत, प्रत्येक शब्दात त्यांना जे आविष्कृत करायचं असतं तो मोठा अर्थ सामावलेला असतो. अशी किमया त्यांच्या पी. सावळाराम यांच्याकडे होती, म्हणूनच त्यांची प्रत्येक कविता ही गाण्याच्या स्वरूपातून आपण आजही ऐकतो आहोत. ऐकूयात कविता. मोट जरा हाक तू जपून ग, विहिरीत धोका लपून ग, खिल्लारी जोडी ही बैलांची मागती, नाकाला वेसन तोंडाला म्होरकी, सैल नको सोडू ताणून सारखी, ओढ ती दोरी घे खेचून ग, मोट जरा हाक तू जपून ग. फार नको वाकू तोल तुझा जाईल, डोळ नको झाकू कुणीतरी पाहिल, चाक कुरु कुरु गीत तुझं गाईल, दृष्ट नको लावू कुठं चुकून ग, मोट जरा हाक तू जपून ग. पिकलाय मळा मोर झालाय खुळा, इवल्या राईत घुमतोय जळा, दिवसान केलाय वाकडा डोळा, लाजू नको हसू नको खोचून ग, मोट जरा हाक तू जपून ग, मोट जरा हाक तू जपून ग. अशी शब्दांची किमया त्यांच्या प्रत्येक कवितेतून रेखाटली गेलेली आहे आणि ती गाणी स्वरूपातून आपण ऐकतो आहोत. हीच जादू आपल्या दिग्गज कवींच्या कवितांमध्ये आहे. रसिको, हा भाग कसा वाटला, आपल्याला कविता कशा वाटल्या आणि आपल्याला अनेक कवी माहिती असतील तर कुठल्या कवींच्या कविता आम्ही सादर करायला पाहिजे हेही आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूयात अशाच आपल्या नव्या नवीन कवींच्या कविता घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.